सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनेक रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडले असून या रस्त्यातून वाट काढत प्रवास करणं नागरिकांना जिकरकीचं होत आहे. जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून सध्या नागरिक प्रवास करत असून सदर खड्ड्यांमध्ये एखाद्याचा बळी गेल्यानंतरच महानगरपालिकेचा बांधकाम विभाग याकडे लक्ष देणार का, असा सवाल लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी उपस्थित केला आहे. गणेशोत्सव काहीच दिवसावर येऊन ठेपलेला असतानाही महापालिका प्रशासनाकडून या गंभीर प्रश्नाकडे अक्षम दुर्लक्ष का होत आहे? महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता यांनी इतर कामाप्रमाणेच काही कामांमध्ये लक्ष घालून संबंधित विभागाची कानउघाडणी करून लवकरात लवकर हे खड्डे मोजवावेत, असे भावनिक आवाहन लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केले आहे. येत्या 2-3 दिवसांमध्ये सदर रस्त्यावरील खड्डे पूर्णपणे मुजवण्यात यावेत, अन्यथा या खड्ड्यांचे आणि खड्डेमय रस्त्यांचे फोटो महानगरपालिकेच्या गेटवर लावून त्याचे प्रदर्शन भरवणार असल्याचा इशारा मनोज भिसे यांनी दिला आहे.
म्हणजे सांगलीच्या वतीने आम्ही आज कर्नाळ रोडला आलेलो आहे. किती रस्त्याची दुरवस्था आहे तुम्हाला दिसत असेल. हा समोरचा पण खड्डा आहे, त्याच्या पण समोरचा खड्डा आहे की काय आपल्याला मला कळत नाही की महानगरपालिकेचे बांधकाम विभाग झोपेचं सोंग घेतं काय, हा प्रश्न पडलेला आहे. आम्ही सांगलीकर नागरिकांना पण आवाहन केलेलं आहे की जिथे खड्डे दिसतात त्याचे फोटो लोकहित मंचावर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर टाकावे असं आम्ही विनंती करतोय. आणि सांगलीचे महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी आल्यापासून भरपूर विकासाची गंगा केलेली आहे. आम्ही लोकांच्या हितासाठी आम्ही काम करतो. लोकांचे जे प्रश्न आहेत त्याला सोडण्यासाठी आम्ही प्रथम प्राधान्य देतो की साहेब आपण खड्ड्याकडे कधी लक्ष देणार आणि खड्ड्यांची झालेली दुरावस्था याची कधी मुजणारे खड्डे, हा सांगलीकर नागरिकांना प्रश्न पडला आहे की साहेब आमचं लोकहित मंचच्या वतीनं मी मनोज भिसे कळकळीची विनंती करतो की हे तातडीनं खड्डे मुजवावेत, नाहीतर आम्ही महानगरपालिकेसमोर येऊन या फोटोचं प्रदर्शन आम्ही महानगरपालिकेसमोरच लावणार की आयुक्तांच्या समोर तिथं लावणार की महानगरपालिका गेटवर आम्ही फोटो लावणार की बघा हे काय खड्ड्यांची अवस्था झालेली आहे आणि बळी गेल्यावर महानगरपालिका जागा होणार का? आणि आयुक्त साहेब आपण या गोष्टीची गंभीर दखल घेऊन हे रस्त्यांची खड्ड्यांची दुरवस्था तातडीने खड्डे मोजावेत अशा आम्ही कळकळीची विनंती करतो. तर हे बांधकाम विभाग महानगरपालिकेला असणार आहे. आयुक्त साहेबांनी ह्या संदर्भात सुद्धा एक मिटिंग बोलवलेली आहे की सांगली मिरज महानगरपालिका क्षेत्रात जे खड्डे मोजले ते तातडीनं खड्डे मोजावेत असा आदेश सुद्धा बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिला होता. त्यांना हे गल्लीबोळातले रस्ते दिसत नाहीत, त्यांना मोठे मोठे रस्ते करायचे दुरुस्त आहेत आणि त्यावर त्यांना टक्केवारी खायचे आहेत त्या अधिकाऱ्यांना की आयुक्त साहेबांनी त्यांना सूचना पण केल्यात की हे खड्डे तातडीनं मोजून या आगामी गणपती समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे खड्डे मोजले पाहिजेत, आमचा असा मत आहे.